नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठ्यांचे चांगले दिवस येणार की काय हे खात्रीने आज सांगता येत नाही, परंतु मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे मात्र पडते दिवस सुरू झालेत की काय अशी शंका यायला बरीच मोठी जागा आहे. मनोज जरांगे पाटील त्यांच्या नावाने राज्याचं शिंदे सरकार थरथर कापत होतं. शिंदे मुंबई सोडून आंतरवाली सराटीला धावत आले होते. जरांगे तेच आहेत, पण काळ बदलला आहे. दोन वर्षे उलटली आहे, बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय. आज जरांगे मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषणावर बसले आहेत. पुन्हा त्यांनी आपले जीव पणाला लावला आहे. परंतु त्यावेळी जरांगेच्या पाठीशी उभा राहणारा जनसागर, मराठ्यांचा सागर आज का मौन आहे? म्हणजे कधी काळी एकेकाळी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर आता मात्र त्यांच्यावर टीका करतायत. अमरावतीमध्ये पत्रपरिषद प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलावर टीका केली, सडकून टीका केली. ते म्हणाले, आता सुरेश धस, सुरेश धस म्हणजे भाजपचे आमदार आहेत, आता सुरेश धस विरुद्ध जरांगे असं काही सुरू झालंय का की दुसरं काही आहे? जरांगे पाटलांनी आता उपोषणाचा खेळ तर मांडलाय, पुढे काय होणार? प्रकाश आंबेडकर म्हणाले, भाजपला पुन्हा सत्तेवर बसवण्यासाठी शेतकरी जसा दोषी आहे तसे जरांगे पाटीलही दोषी आहे. जे तुम्हाला मान्य करत नव्हते त्यांना जरांगेंनी सत्तेवर बसवलं, त्यांना जरांगेंनी सत्तेवर बसवलं असं कोण म्हणतात? प्रकाश आंबेडकर. पाटलांनी जरांगे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं, पण त्यांनी कधी भाजपला टार्गेट केलं नाही.
या नाजूक मुद्द्याकडे आंबेडकरांनी लक्ष वेधलं आहे की ते फडणवीसांना हाणून काढायचे, पण बीजेपीला हात लाय, बीजेपीला त्यांनी काही हात लावणार नाही, हे काय भानगड आहे. त्या आधारावर आंबेडकर म्हणतात की बघ जरांगे पाटलांनीच भाजपला सत्तेत बसवलं आहे. आंबेडकरांची मतं हे अतिशय स्पष्ट असतात, त्यात गोंधळ नसतो, ते स्पष्ट बोलतात, ते अनेकांना दुखावलं दुखावलं, परंतु आंबेडकरांची मतं ही मुद्देसूद असतात. त्यामुळे त्यांनी मांडलेला मुद्दा खरा आहे की काय हे आता मराठा समाजाने चेक करायला हवं की आपण अडीच वर्ष जरांगे पाटलांच्या मागे लागून काय मिळवलं. जर भाजपला सत्तेत बसवायचं होतं तर मग एवढे मोर्चे, एवढे आंदोलन कशासाठी? प्रकाश आंबेडकरांनी एक आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडला आणि तो अंतिम सत्य आहे. शेतकरी कर्जमाफीवर बोलताना प्रकाश आंबेडकर अतिशय स्पष्ट बोलले. त्यांनी सांगितलं की शेतकरी हा सगळ्यात मूर्ख आहे. म्हणजे सारे शेतकऱ्यांना गोंजारतात. आंबेडकरांनी सांगितलं शेतकरी मूर्ख आहे, त्याचं त्यांनी स्पष्टीकरणही दिलं आहे. या सरकारने, या आधीच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीची, व्याजमाफीची आश्वासनं दिली होती. सात बारा कोरा करण्याची भाषा वापरली होती. आंबेडकर म्हणतात मी शेतकऱ्यांना यासाठी मूर्ख म्हणतो कारण त्यांनी पुन्हा सत्तेवर कोणाला बसवलं. आता रडत बसणे काय अर्थ आहे? कर्जमाफी करणार नाही म्हणणारे निवडून आले आहेत, आता ते कर्जमाफी देणार नसतील तर त्यात नवल काय? म्हणजे आंबेडकरांची मतं बोचणारी असली शेतकऱ्यांना तरी आंबेडकर सत्य बोलून गेले. शेवटी भाजप हा एक राजकीय पक्षच आहे, भाजपलाही स्वतःचं राजकारण आहे.
त्या राजकारणाच्या गदारोळात शेतकरी, सामान्य माणूस मारला जात आहे, दाबला जातोय. आज एवढं पाशवी बहुमत दिलं आहे जनतेने, शेतकऱ्यांनी महायुतीचं सरकार निवडून दिलं आहे. देवेंद्र फडणवीस पाशवी बहुमताने मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांना अडवणारा तर कोणी नाही, परंतु ते कोणाचं भलं करतायत? सामान्य माणसाचं आयुष्य या दोन महिन्यात किती सुखी झालंय? दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के सुखी झालाय की दुःखी झालाय? काल बसचं भाडं वाढल्याची बातमी ऐकली, तर बस भाडेवाढ करायला देवेंद्र सरकार पाहिजे होतं. अशी काही परिस्थिती आहे का? एस टी पाठ नफ्यामध्ये का चालू शकत नाही? हे सरकार प्रॉफिटमध्ये का चालू शकत नाही? आपल्याला महाराष्ट्राचा सर्वोदय करायसाठी लाओसला का पळावं लागते? इथल्या मातीत आपल्या विकासाची मुळं सापडत नाहीत का? हे काही ओरिजिनल प्रश्न आहेत. बाहेरचे लोक इथे पैसे लावणार असतील, मग आपण इंग्रजांना का पळवलं? विचार करण्यासारखे मुद्दे आहेत, विचार करा. आणि मनोज मनोज जरांगे पाटलांचं काय करायचं? त्यांच्या पुढे यक्ष प्रश्न आहे की आता मी कुठे जाऊ, कोणता झेंडा हाती घेऊ की ज्यातून मराठ्यांचं भलं होईल? कारण दोन दोन मराठी उपमुख्यमंत्री आहेत, कोणीच बोलायला तयार नाही. एकनाथ शिंदे शांत आहेत, अजितदादा शांत आहेत, तिकडे मराठ्यांचा जाणता राजा शरद पवार तो शांत आहे. आणि हा मराठा आंदोलक आपल्या प्राणाची बाजी लावून तब्येत व्यवस्थित नसताना, त्यामुळे नेमकं कोणाला भलं हवं हवं आहे? तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.